नाशिकमधील सावरकर अभ्यंकर कुटुंबियांनी घरगुती गणेशोत्सवात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या भगूर इथल्या जन्मस्थळाचा देखावा साकारला आहे. सावरकर जन्मस्थळाची प्रतिकृती साकारण्यासाठी अभ्यंकर यांना 1.5 महिन्याचा कालावधी लागला. मूळ स्मारकातील जुन्या पद्धतीच्या इमारतीमधील बारकावे, दरवाजे, लहान मोठ्या खिडक्या, भिंतीतील कोनाडे, इमारतीचे खांब यासाठी पुठ्ठ्यांचा वापर केला आहे. सावरकरांचे नातू रणजीत सावरकर, नाशिकचे पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे तसंच कर्णबधीर मूकबधीर शाळेतले विद्यार्थी आणि नागरिकांनी हा देखावा पाहण्यासाठी भेट दिली आहे. सावरकरांचं कार्य नवीन पिढीपर्यंत पोहोचावं आणि त्या माध्यमातून देशप्रेम जागृत व्हावं या उद्देशानं हा देखावा साकारल्याचं धनंजय अभ्यंकर यांनी सांगितलं.
हा देखावा करण्याच्या पाठीमागे जो माझा उद्देश आहे तो जे स्वातंत्र्यवीरांचं जे राष्ट्रप्रेम आहे हे पुढच्या पिढीपर्यंत पोचावं, त्यांच्यामध्ये पण ते राष्ट्रप्रेम निर्माण व्हावं, हा माझा त्याचा मागचा उद्देश आहे. आणि नवीन जी पिढी आहे यांच्यामध्ये हा विचार पर्यायाने जाईल अशा उद्देशाने मी ते सुरू केलं. आणि त्याच्यासाठी मला साधारण 1.5 महिना मला कालावधी लागला. मी आणि माझी पत्नी आम्ही दोघांनी मिळून हा देखावा केला.